लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
नाही.
लाईव्हला लाईक करा.
बरं.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा.
नाही, तुम्हाला.
केव्हा लाईव्ह चालू केला? आत्ताच केला, आत्ताच केला भाऊजी, आत्ताच केला.
थांबा थांबा. आपण गोव्याला जाऊ फिरायला.
आत्ताच केला 2 मिनिटापूर्वी. दोन नाही, एकच मिनिट, 3 मिनिटं झालेत.
काय करू काय?
3 मिनिटापूर्वी केला. आवाज कमी करा.
किती करू?
काय डोळे का बर सुजलेले दिसत आहेत? आमचे दादा काही बोलले काय? राग राग राग. भाऊजी झोप नाही, झोप, त्याच्यामुळे डोळे सुजल्या, झोपच नाही. बी झोप नाही. सकाळी लवकर उठले होते, दिवसभर बी नाही. ही दुखत आहे हा बाकी सारं दुखतंय. गोळ्या खाल्ल्यात दोन तीन, दोन तीन गोळ्या खाल्ल्यात.
काय राव लावलंय?
काय सांगावा दादा कशाला बोलते न हो तुमचे. मीच दादाला बडबड बडबड, माझंच तोंड बंद नसतं. तुमचं दादा नाहीत मला बोलत, माझंच तोंड नाही गप्प बसत. काय सांगावा, लय अवघड आहे. हो.
हम्म.
भाऊजी काय म्हणते, डोळे का सुजले? दादाने राग राग केला काय?
हो. आता
2 दिवस झाले थोडे टेन्शन मध्ये होतो.
मला काय माहिती राव.
त्या पोरीचा फोन येत होता तिला.
त्याला कस करतो ते राव?
आता कोणती आहे? मम्मी पप्पाला सॉरी बोलते अशी बोलते बोलते आहे. हो का? अरे बापरे, कशा मोगाड्या.
काय झालं मम्मी? काय झालं?
शांत बस तू, बोल नको मध्ये. कोणच्या पोरीचा येत होता हो भाऊजी फोन? नेमका काय तिचा काय पत्ता लागला का नाही? आमच्या दोघांचे भांडण झाल्यामुळे ती बोलते आहे म्हणून मी पप्पांना सॉरी असं बोललेलं. हो का? हा हा, मीच जरा मीच मग जे ह्याच्यात पडले ना, कोड्यात पडल्यावानी झाले ना, मी कोड्यात पडल्यावानी झाले. बरोबर बरोबर, आलं लक्षात, आलं लक्षात. आता नका ओ भाऊजी भांडण करू. भांडण करून काय व्हायचं या?
पाणी आणलं?
सारखं समजून समजून सांगून तरी काय करावा? हॅलो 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 हॅलो, झाले का जेवण?
काय टाकलं
जेवण झाले का?
अजून?
ताई, लाईक करून झोपतो मी आता. बर बर, बघा, एक नंबरला लाईक केला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून आभारी लाईक केल्याबद्दल. झोपा, झोपा, झोपा. कोमलताई आल्यात लय दिवसात ना. काय चाललंय कोमलताई?
कोमलताईला म्हणा बाळा बरे आहेत का?
कोमलताई, बाळ बरेत का? तुम्ही कस काय, बऱ्यात का? गावाकडून कशा आहात ताई? मजेत, मजेत, मजेत. केव्हा आलात गावाकडून? केव्हा आलात? बरं बिरं का? गावाकडून आलात कवा? या बारचीने गावाकडे बरेच दिवस राहिलात बाबा. गावाकडे बरेच दिवस होतात. गावी गेले होते ताई. हो, मी बघितलं, व्हिडिओ बघितले, व्हिडिओ पाहितले मी. 14ला आली हो का? संक्रांतीला आलात का? छान छान एन्जॉय केली. 14 दिवस होतात का? छान छान एन्जॉय केला बाबा गावाकड. खरंच मस्त असतं. वहिनी, तुमचे माणसं आले नाहीत वाटतं आणखीन. फोन केला नव्हता का तुम्ही त्यांना? नाही ना, नाही केला भाऊजी. खूप दिवस राहिले. हो, खूप दिवस राहिला तर लईच दिवस राहिलात बाबा, काय सांगायलाच नको. जाऊ द्या, मरून द्या. आपली कामं ताटंग काम बारमायचे काम कधी आयुष्यभर संपत नाहीत. बरं राहिला तर राहून द्या. किती केलं तरी कमीच आहे इकडं गावाकडं. ते पुण्या शेतामध्ये झालं.
शेतामध्ये गेलं काय ते?
नाही मग त्यांच्या आई वडिलांच्या तिकडे गेलते गावी.
रुसून?
दादा कसे आहेत ताई? रुपाली ताई म्हणते नाही, ते आपलं कोमल ताई म्हणते रुसून का दोघं पण गेलते. बहिणाबाई कशा आहात? मजेत, मजेत आहे बहिणाबाई, मजेत आहे. तुम्ही कशा आहात? झालं का जेवण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे आमच्या भावांचं.
काय?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तिथे वाचू ना. काही काय?
कोमल ताई पुण्याला आल्या.
नमस्कार, नमस्कार सागर. जेवण झालं का? झालं, झालं जेवण. मी पण मजेत आहे. हो का? छान, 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 छान. ताई, पिन आला का तुमचा? हो, हो, आला, आला. पिन आला, पिन आला. कोमलताई, पिन आला या.
मी वाचते.
आलो, आलो, आलो. सागर म्हणतोय आलो, आलो. हो, आला, आला. सागर आला, सागर आला. 5 मिनिटात येतो. पाणी घेत आहे मी. गाडीतून दोन बॉटल्या आणतो आहे. बर, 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 बर. फोन केलता. काय चाललंय? काय नाही बाबा सागर, मजेत आहेत, मजेत आहेत. काय चालायचंय बाबा?
छान मस्त ताई. हो, अजून हेडीव शेअर नाही केला, करणार आहे थोड्याच दिवसात. पण करू म्हणलं चला, त्याचा काहीतरी वेळ मुहूर्त आहे आमचा काहीतरी म्हणून. आणि तुम्हालाच आज सांगितलं यार कोमलताई, आतापर्यंत मी पिनचं सकट कोणाला सांगितलं नाही, आज पहिल्यांदाच सांगितलं. मी पण लाईव्हला असते असतो.
कोमलताई, तुमच्या लाईफ काय भानगड आहे?
हो का? बर बर बर. चला, जेवण बनवत आहे ताई, आहे ताई. बर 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 बर. माझे व्हिडिओ बघा. बर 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 बर. बघतो बघतो. कोमलताई, तुमच्या लाईव्ह काय गड आहे?
सर, ही साईड पडली जरा माझी एक काम.
तुमच्या लाईव्हची काय भानगड आहे?
कामात
दाजी म्हणतेत कोमलताई.
माझी एक साईड सोडली वाटते.
वहिनी मला पण नाही सांगितलं, पिन आलेला आहे ना तुम्ही. अयो, कुणालाच नाही सांगितलं. Okay okay.
कोण म्हणतंय?
भाऊजी म्हणते कुणालाच नाही सांगितलं आजच ती पण होऊन सतीश दादा लाईव्ह घेत आहे.
सांग.
हो का? रुपालताई दाजी म्हणते, ते आपलं कोमलताई दाजी म्हणते ना तुमचं. भाऊजी म्हणते तुम्ही पण सांगितलं नाही, अजून कुणाला शेअरच नाही केला आम्ही आणि करायचं बी नव्हतं लगेच, पण आता चांगलं चुकून गेला शब्द. कोमलताई म्हणल्या बी आणि त्यांना बरं आता इथून पुढे मी काही सांगणार नाही.
कोमलताई, तुमच्या लाईव्हचा काय टायमिंग आहे?
भाऊजी सांगायचा प्रश्न काहीच नाही, अजून कुणाला शेअर नाही केलं कुणालाच.
का टायमिंग आहे?
म्हणजे त्यांनी विचारलं म्हणून त्यांना सांगायचं आलं, नाही तर तसं काहीच नाही. आणि कोमलताई तुमच्या सर्वांपेक्षा जुनी मैत्रीण आहे माझी कोमलताई. कोमलताई लय जुनी फ्रेंड आहे माझी, काय सांगाय नको. कोमलताई तुमच्या लाईव्हचं काय टायमिंग आहे? दुपारचं टायमिंग आहे वैर कोमलताईचं 2चं. व्हिडिओ बघितले? हो बघितले, छान छान. बर बर बर. तुझे पण बघितले सागर, तुझे पण बघितले. छान आहेत छान आहेत. चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा. बरं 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 म्हणतोय. कमेंट करायची विसरले, नंतर करीन कमेंट.
कोमलताई, तुमची बाळ बरी आहेत का?
कोमलताई गेल्या. कुठलं गाणं बघतलं, कुठलं गाणं बघितलं बाबा, माझ्या एवढं लक्षात नाही रे राहायचं सागर.
गेल्या गेल्या तर.
कोमलताई तुमचे बाळ बरे आहेत का? कोमलताई गेले पळून. अरे सागर एवढं लक्षात ठेवायचं म्हणलं, तुझा डान्स बिन्सन बघितला बाबा, तुला डेंजर आहे रे बाबा, तुझ्यासारखं आम्हाला जमणार नाही. बरं बरं, तुझ्यासारखं आम्हाला जमायचं नाही रे बाबा. काल दुपारी 4 बॅग्सच्या गाडीमध्ये पाण्याचे टाकले होते बिसलरी बॉक्स.
चॅनलचा टाकलेला
हो का? आम्ही पण तसलं फिल्टरच पाणी पितो, आम्ही दुसरं पाणी पितच नाही तर भाऊजी. फिल्टरचं पाणी, दुसरं पाण्याचा एक घोट घेतला ना कधीतरी चुकून बोरच्या पाण्याचा.
<laughs> सागरचा व्हिडिओ डेंजरच आहे का?
<laughs> हा बघा ना सागर आहे, सागर बघ दाजी काय म्हणते. <laughs> काय गाणं आहे मग सागर आहे.
सागर आहे तुझं गाणं आणि तुझा डान्स.
आयला मला नाही रे जमायचं असं. हा?
सागर, सागर दाजी म्हणतात बरं बरं. सागर सागर एक टांगडी का हलवतो, एक टांगडी का ठेवू तशी ठेवतो म्हणतात दाजी.
एक टंगडी का आली होती मला? खरंच आहे.
दादा, तुमचा डान्स इन्स्टा आयडी काय आहे? पिल्या, आपली इन्स्टा आयडी तुझी काय आहे या? नाव काय आहे या?
माहित नाही.
आ? अरे, इन्स्टा आयडी काय आहे म्हणा आपली?
माहित नाही मला.
नाव काय आहे म्हणा इन्स्टा आयडीचं नाव?
काय नाही, काय नाही.
आ,
सागर गादाळाच आहे बघ.
साई.
प्रत्येक ड्रेस नाचतो गाण्यात ते.
साई ओम.
साई ओम, साई ओम नावाने, साई ओम नावाने या. गाणं तसं आहे. हो हो हो, अशोक दादा आले. नमस्कार नमस्कार अशोक दादा, लाईव्ह मध्ये स्वागत. हसावा कराडा मग लयच अवघड आहे.
मी त्या दिवशी असताना व्हिडिओ काढला.
पिले बा, बंद करा तुम्ही. गाणं तसं आहे, ते म्हणतोय गाणंच तसं आहे. शुभरात्री ताई, thank you. कशाबद्दल? ज्ञानदेव दादा.
हा, ये.
नमस्कार तुम्हाला ताई, दादाला दाखवा. अशोक दादा. अयो, काय
ए, दाखव हा.
तसं कसं लाईव्हला माझ्या बापान नव्हतं दाबलं बाया तुम्हाला.
आमचा दादा म्हणायचा उलट्या खोपडीचा आहे.
मला पण मोबाईल पाहिजे.
ऐकलं का दादा उलटा खोपडीचा असं मला म्हणून जमन का?
मोबाईल आहे.
तुम्हीच सांगा बरं अशोक दादा. परत मला काय म्हणते, मलाच भांडतीन, मलाच बोलतीन, लयच ताप देती.
असं कुठे बरोबर.
ए,
तिथं नका आणू, तिथं
आवाज कमी कर ना. ए पोरा, ए पोरा, ए पोरा.
आवाज त्यांची.
काय म्हणते दीदी? काय काय दाखवायचं म्हणती? अ दीदी नाही दाखवायचं म्हण. अशोक दादा म्हणते दाजीला दाखवा, दाजींना दाखवा म्हणून म्हणायचं आलं.
दाजी लागा हिडे मध्ये आलाय की आज.
अहो, हिडे मध्ये बघण्याला रिअल मध्ये बघण्याला फरक आहे अहो.
हॅलो हॅलो.
नमस्कार सागर म्हणतोय. काय म्हणतोय बाबा सागर? वहिनी, 2 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. बघितले बघितले हो सागर, बघितले बघितले, लय हसले बाबा सागर, एन्जॉय केला मस्त. माझा ना आळसच निघून गेला सागरचा व्हिडिओ बघितलं.
सागर.
सागरला मला मला शिकवतो का?
सागर, तुझं दाजी म्हणते मला शिकवतो का?
कुठला सागर येऊ, आपण रील्स रील्स काढत जाऊ. तुला मी लुगडा घालाय शिकवतो.
सागर आहे रील्स काढायची.
हा, तुला लुगडा घालाय शिकवतो. हा, मग तू बायको हो माझी. हा.
तुम्ही दोघं जण हो रील्स स्टार, मला नको.
मी म्हणेन.
मिळूनी बाई.
हा, नाही, मी म्हणेन अगं इकडे आहे ना, तर म्हणायचं "ए, भाडकाव येत नाही इकडं हा?
बरं म्हणतोय. बरं म्हणतोय ते पण.
घे गाड घे, चल आपण रील रील स्टार करू आपण, चल कॉमेडी काढू एक कॉमेडी.
ताई ताई पण लाईव्ह लाईक करून टाकलं. पटापट लाईक करा सगळ्यांनी पटापट. हो, भाऊजी तर लयच हसले बाबा. <laughs> भाऊजी तर लयच हसले, सांगायचं नाही.
तू बायको हो माझी, मी म्हणे अगं इकडे जानू, तर म्हणायचं भाड्या.
उद्या फोन करून बोलतो ते म्हणतो. हो का? थांबा, कॅमेरा लावलाय.
सागर, उद्याच्याला तो ना मला कॉल कर आणि आपण एक आहे ना एक कॉमेडी काढू एक मस्त पैकी, पण बायको व्हावं लागेल बा माझी तुला. का तर तुला नाचायला झाक येत आहे.
माझं सांग हा.
माझ्या संग.
माझ्या संग, माझ्या संग म्हणतात, म्हणतोय या सागर म्हणतोय.
काय?
माझ्या संग का?
हा, सागर संग.
भाऊजी म्हणतात दादा मी काय करू बाई?
<laughs> भावकी तुम्ही बघायचा.
भावकीत नुसतं लाईक करायचं.
भावकीने लाईक करायचं, व्हिडिओ बघायचा आणि लाईक करायचं.
काय म्हणायचं?
नाही तर मग तुम्ही बी करता माझ्या वाणी, मग तुमचं लग्न नाही व्हायचं.
दादाच म्हणजे झालंय तुमच्या हसते.
मग मी म्हणेन लय दिवसान मिळाला धोका, जवळ येना गडे, जवळ येना गडे, आता एक पप्पी देना गडे.
बिंदास्त सागर म्हणतोय, बिंदास्त.
हा?
बिंदास्त.
लय डोंगर हलवतोय लागतो जागची जागा.
अयो, त्याला जमन ना रूल कराय खरंच जमन.
एकच नंबर तुम्हाला, एकच नंबर.
भाऊजी रडतेत.
हा?
भाऊजी रडतेत.
नको बाकी, रडू नका, रडू नका.
अयो, लयच अवघड आहे बाई, काय करणार. हसू लागला आहे, हसू लागला आहे. सागर म्हणतो हसा येऊ लागला आहे.
कुठल्या गावात आहे सागर?
नैनो सपना नाव गाण्याचं, नैनो सपना. ए, आवाज कमी कर.
नैने का सपना सपने को नैना सपने से दिला गया.
ए
मला काय बी येत का सागर?
भाऊजी खूप छान डान्स शिकला आहे बरं तुम्ही. हो ना प्रियांका ताई, प्रियांका ताईंनी छान छान कमेंट केल्यात, मस्त मस्त. प्रियांका ताई काय म्हणतात ऐका.
काय म्हणत्यात?
प्रियांका ताई म्हणतात एकच नंबर भाऊजी, छान छान डान्स केलाय.
धन्यवाद, धन्यवाद.
बघ आता झोपूनच धन्यवाद गाव.
धन्यवाद प्रियंका ताई. तुम्हाला तुमचा लाईव्ह नसतो काय?
शेळकेवाडी, शेळकेवाडी कुठं आली? कोणता जिल्हा, तालुका काय? भाऊजी हसतेत. गाव माझं हो शेळकेवाडी. कसली शेळकेवाडी कुठं आली?
कर्जत पैसे.
नाही व नाही. शेळकेवाडी कुठं आहे रे सागर? जिल्हा सांगली, सांगली, सांगली.
ये ये ये, आपण व्हिडिओ आलो तुला मी आणलं की एक नवं लुगडं आणतो.
बरं बरं, जेवण झालं का? राकेश दादा आलेत, राकेश दादा आले तो, राकेश दादा आले.
राखी दादा नमस्ते. आपला ठोक्या नाही आला. आपला ठोक्या.
कवठे महाकाल तालुका, कवठे महाकाल तालुका. मला पण नाही बाबा सांगता यायचं. दादा साहेब हसणारे माणसं पाहिजेत. दादा नमस्कार, नमस्कार.
नमस्ते नमस्ते तुम्हाला.
राकेश दादा हसतेत. येता का मग भेटायला? तेव्हा म्हणतो या.
आता त्याच्याकडून मोबाईल.
तू याला का मला भेटायला?
सागरला म्हणावं, सागर म्हणतो ती या मग तुम्ही भेटायला.
सागर तू ये भेटाय, तू ये. मला सवड असते का का भेटायला?
आवडला काय डान्स तेव्हा म्हणतोय.
हा, एक नंबर, एक नंबर. हो नो दर दबार.
हं? अय्यो, काय खरं नाही रे देवा.
एक एक डॅन्स मध्ये तू टंगडी लय भारी आणली होती पण.
बरं बरं, ते पण म्हणतोय बरे बरे.
ये भेटा ये, मला नाही येळ रे बाबा.
राकेश दादा काय म्हणतात? हे असे कसे झोपले आहेत? <laughs> हो, असे कसे झोपले आहेत?
कसा झोपतो तुम्ही? मी नाही दबकत कोणाला, भेट नाही, भेट नाही, काय नाही, काय नाही.
सागर म्हणतोय धन्यवाद.
अरे सागर दादा, तू मला डॅन्स करायला तू मला बोलवतोय. माझ्या जवळची माणसं, आमची बावकी पुण्याला बोलवते, बावकीकडे जाणं व्हाय नाही मला.
दादा, आज आपण दोघांनी सेम कलर केला आहे, ड्रेसचे मॅचिंग मॅचिंग केलेले आहे का मग काय तर.
बावकीने होय?
हा.
काढू काय कपडे?
नको.
बावकी कपडे काढू?
हम्म.
राकेश दादा हसतेत. उद्या फोन, उद्या फोन बोला. सगळं सगळं शिकवतो डान्स. ओ, उद्या फोनवर सगळ्या
नाही, नाही, मला डॅन्स करायचा नाही. मला नाही रे बाबा जोडाचा डॅन्स करायला.
बायको चा रोल त्याच्याकडं, नवऱ्यात तुमच्याकडनं.
हा, तसा डॅन्स तू जर ना बाबा.
आहे का नाही? ते म्हणतो बरं बरं, ते म्हणतो बरं.
त्याची तो कशी बी तयार करेल.
<laughs> तुमची तयारी?
माझी नाही बाबा.
<laughs> का वा, तुमची तर कमन नाही तयारी?
मला नाही, मला रोज दोघं 100 माणसं भेटायला येड्यात काढतात मला.
अयो.
मी फक्त जागेवर असं असं करू शकतो, दुसरं काय नाही.
अयो. राकेश दादा काय म्हणतात? काय बाबा ताई, आज जरा जादा जेवण दिले आहे काय भाऊजीला?
शेंगदाणे किती दोन चार? ए, शेंगदाणे दोन चार.
हो.
आज खाली लापशी सांबर भात. ओके.
का हो?
मोबाईल दे रे इकडे.
सागर म्हणतो का व?
आता वहिनी, एक गुड न्यूज आहे, पण तुम्हाला मी आता
एक मिनिट का तिला
त्या कोपऱ्यात बस.
सांगणार नाही. ज्या वेळेस
बाथरूमच्या
बरं
काम होईल त्या वेळेस सांगणार आहे.
बर काय उद्या शाळेत जातो.
शेंगदाणा, शेंगदाणा, हा.
तुमच्यासारखे लपून ठेवणार आहे. बर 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 बरे
ए काय
शेंगदाणा दे, शेंगदाणा,
बरे बरे.
साडेसाती
शेंगदाण्या डबा बाहेर या.
शेंगदाणा आणखी थोडं. नाही मग मी झोपत असता.
शेंगदाण्या डबा हा आणते, थांबा जरा.
साडेसाती.
राहून दे, राहून दे.
अरे देवा.
बर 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 बर.
झोप.
हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही का तिकडे आहेत? कुठं कुठं? राकेश, राकेश दादा काय म्हणतात? कुठं आहे? आवाज कमी कर. दादा आणि वहिनी लाईव्ह चालू. दादा आणि वहिनी पप्पा त्या कामासाठीच गेले आहेत. बर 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 भाऊजी, बर बर बर, चालतंय चालतंय.
तिथे काय वाढ बिगाडी काय
मग अरे बघा ना तुम्ही, अजून एकदा बघा ना.
तर मला
दादा, थंडी वाजत नाही का? थंडी शेंगदाण्याचा गुळ घ्या गोड.
बिघडली का
आणि ऍक्टिंग होती तशी नको करायला मग.
लागल रे.
दादा, थंडी वाजत नाही का?
लय वाजती.
थंडीत शेंगदाणा आणि गुळ घ्या गोड.
द्या द्या, पाठवून द्या.
अशोक दादा ते पाठवून देते आणि ग बसा.
अशोक दादा तो मग नको नको. मला वाटलं आपली भावकी.
हा, नको नको, ते अशोक दादांच्या नका नादाला लागू तुम्ही.
अशोक दादाच्या नाही बुवा, अशोक दादापासून माघारी माझी.
मग काय तर.
फुटन.
वहिनी, तुमचे माणसं कसे येणार? 10 वाजले की आता. अ रुपालताई वय, आमचे माणसं म्हणजे रुपालताई म्हणते, भाऊकी म्हणते रुपालताई काय.
हा, त्यांनी बी ओळखलं.
रुपालताई जरा बिजी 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 इथं.
पडो पडो. <laughs>
अहो दादा, यांची बहीण असली कसली आहे? <laughs>
आज बहिणीने गोडा लावला बहिणीला.
काय लावला?
गोडा गोडा.
आता काय खरं नाही रे.
रेतचा गोडा लावला, रेतचा.
एवढी लाईव्ह वरचे माणसं गेले कुठे, दिसत नाही जास्त. आपल्याला राजा दिली काय लाईव्ह वरल्या माणसांनी?
किती ते?
चार पाच आहेत.
बंद करून चालू का?
अमोल भाऊजी हसतेत. बंद करून चालू करू का? विचारा बरं.
भावकी, बंद करून चालू करायचं का लाईव्ह? मग माणसं वाढत्या.
अशोक दादा म्हणते तू.
अशोक दादा, बंद करून चालू करायचं का?
बंद करून चालू लगेच रिटर्न केले.
चला, तुम्ही म्हणले तर करायचं, नाही तर राहिले काय कुठलं काय आपलं त्याच्यापासून.
हो, चालते आहे, चालत आहे म्हणते.
काय?